नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramaच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. दीप अमावस्या आहे आज, अर्थात आषाढ अमावस्या, आणि या अमावस्येलाच दीप अमावस्या असं म्हटलं जातं. या दिवशी विशेष करून हा दिव्यांचा नैवेद्य केला जातो, खास दिव्यांसाठीच. तर याच्यासाठी अगदी सोपं साहित्य लागतं आणि खूप सोपी कृती आहे. तर बघूया आपण. एक वाटी कणिक घेतली आहे मी, पाऊण वाटी गूळ, अर्धी वाटी पाणी, थोडंसं 2 चमचे रवा, थोडंसं 1 चमचा तूप, थोडंसं स्वादाला मीठ आणि वेलची पूड. बस इतकं सोपं साहित्य आहे आणि अगदी 15 ते 20 मिनिटात आपला हा दिव्यांचा नैवेद्य अगदी दिव्यांसाठी खूप छान पद्धतीने करता येतो. सोपी कृती आहे. तर आपल्या या अर्ध्या वाटी पाणीमध्ये आपण हा जो पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे तो आपण विरघळवून घ्यायचा आहे व्यवस्थित. फक्त विरघळवायचं आहे, एक लक्षात ठेवायचं, याचा पाक करायचा नाही आहे, त्यामुळे खूप कमी वेळात हे होऊन जाणार आहे. आणि याच्यामध्येच हे आपण वेलची पूड पण घालून घेणार आहे, म्हणजे छानपैकी त्याचा स्वाद उतरेल. हे दिवे एकदम खायला मस्त लागतात, प्रसाद म्हणून ते आपण छान ग्रहण करू शकतो. घरातल्या सगळ्यांसाठीच हे असू शकतात. आणि आपल्या घरातले जे दिवे आहे हे दीप अमावस्येला स्वच्छ लख्ख पुसून घासून पुसून मस्तपैकी त्यांची पूजा केली जाते अगदी, आणि मग त्यामुळे हा पारंपरिक पदार्थ त्यावेळेला केला जातो. आणि या दिव्यांनी, कणकेच्या दिव्यांनी आपण या आपल्या घरातल्या दिव्यांना औक्षण करायचं असतं, त्यांच्या प्रत्यर्थ कृतज्ञता भाव दाखवायचा असतो, अशी पद्धत आहे. तर हे बघा, मी एक वाटी कणिक घेतली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचा रवा घालून घेतला आहे, 1 चमचा थोडंसं तूप घालायचं आहे, चवीपुरती मीठ घालायचं आहे आपल्याला, आणि हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत नसेल तर मीठ तुम्ही स्किप केलं तरीही चालणार आहे. आणि हे कोरडंच आपण थोडंसं मस्त व्यवस्थित एकत्र करून घेऊया. आणि आपला जो गुळाचा पाक आहे तो थोडासा थंड झाला किंवा थोडासा कोमटही असला तरी चालणार आहे, काही हरकत नाही. आणि तो थोडा थोडा करत या कणकेमध्ये आपल्याला एकत्र करायचा आहे. थोडं थोडंच करा, कारण एवढा पूर्ण आपल्याला लागणार नाही. तुम्ही समजा 2 वाट्या कणिक घेतली तर एवढा पूर्ण कदाचित तुम्हाला हा गुळाचा जो हे आहे आपण विरघळून घेतलेलं हे जे पाणी आहे ते पूर्ण लागू शकतं, पण एवढ्या एक वाटीला इतकं लागणार नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याला आणि हे घट्ट मळायचं पीठ आपल्याला सैल करायचं नाही आहे शक्यतो, त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी घाला आणि छान व्यवस्थित एकत्र करून घ्या. आणि हे एकत्र करून आपल्याला थोडं 5-10 मिनटं आपल्याला ठेवून द्यायचं आहे थोड्या वेळासाठी, जेणेकरून रवा छान फुलेल आहे. तर हे अशा पद्धतीने मी भिजवून घेतलं आहे छान घट्टसर आणि आपण याला ठेवून देऊया बाजूला. खूप सुंदर चवीचे हे दिवे होतात, मस्त लागतात एकदम. आणि आपण जेव्हा तुपाचा दिवा लावतो आणि त्याच्यानंतर अजून थोडंसं तूप घालून हे दिवे जेव्हा खातो तेव्हा खूप छान लागतात. काही ठिकाणी नागपंचमीला सुद्धा अशा प्रकारचे दिवे करून नैवेद्य दाखवला जातो. हे दिवे तुम्ही बाजरीच्या पिठाचे पण करू शकता, काही ठिकाणी तसे पण करतात असं मी ऐकलंय, पण मी ते केलेले नाही, या पद्धतीनेच नेहमी करते. तर खूप मस्त लागतात ते. आणि हा आपल्या भारतीय संस्कृतीत, परंपरेत खूप सुंदर सण आहे की सजीवच नाही तर निर्जीव वस्तूंबद्दल पण आपला कृतज्ञता भाव दाखवणं ही किती छान गोष्ट आहे खरं तर, की जे दिवे आपल्याला तेज देतात, तेजाने आपलं घर उजळून जातं आणि अगदी प्रसन्न वाटतं. त्या दिव्यांबद्दल पण आपण एक छान भाव आपल्या मनात दाटून येतो जेव्हा आपण अशी छान पूजा करतो. तर हे बघा, 10 मिनिटानंतर मी छानपैकी ती कणिक काढून घेतली आहे. मळून घ्यायची आहे थोडीशी मस्त, म्हणजे त्या दिव्यांना क्रॅक जाणार नाही. छोटे छोटे गोळे करून घ्या, तुम्हाला जसे वाटतात तसे करा, थोडे मोठे लहान कसेही तुम्हाला जसं जमतील तसं. आणि छोटे दिवे करायचे असेल तर तसं आकार पण तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने करू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला आणि व्यवस्थित आकार द्यायचा आहे. त्याच्यामुळे आणि त्याला थोडा ना बेस करून घ्या, म्हणजे ते व्यवस्थित बसतील दिवे, जेणेकरून आपल्याला जेव्हा फुलवात तेलवात घालायची आहे तेव्हा त्याच्यात ते तूप तेल व्यवस्थित टिकून राहील. तर त्यामुळे ते व्यवस्थित आकार त्याला द्यायचा आहे आपल्याला. आणि हे जसं आपण मोदकाची पारी वगैरे करतो त्या पद्धतीनेच त्याला हातात आधी घेऊन आकार देऊन घ्यायचा आहे. अगदी सोपं आहे, खूप काही कठीण नाही आहे आणि दिव्याचा आकार आपल्याला त्याला द्यायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण हे सगळे करून घ्यायचे आहे. आणि हे करून घेतल्यानंतर हे करत असतानाच आपण पाणी एकीकडे तापत ठेवूया आणि त्याच्यामध्ये ज्याच्यात तुम्ही भांडं, ताटली ज्याच्यात तुम्हाला वाफवता येईल त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि मग हे त्याच्यामध्ये वाफायला ठेवायचे आहेत दिवे. आणि अगदी 10 मिनिटात ते वाफवून होतात, खूप वेळ त्याला लागत नाही. आणि मग मस्त तयार झालेले हे दिवे आपण छानपैकी त्याचा नैवेद्य वगैरे दाखवू शकतो. तर याच्यामध्ये फुलवात किंवा तेलवात तुम्ही कसंही लावू शकता, फक्त थोडे खोलगट करा ते, म्हणजे त्याच्यात तूप तेल व्यवस्थित बसणार आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला अशी पारी करून घ्यायची आहे छानपैकी. आणि हा खूप छान सण आहे की इथून सुरुवात होणार आहे आपल्या सणांना. आणि गणपती, महालक्ष्म्या, नवरात्र या सगळ्या सणांसाठी वेगवेगळे दिवे, वेगवेगळ्या समया आपल्या घरांमध्ये जे असतो ते आपण काढतो, पूजा करतो आणि त्या दिव्यांना या कणकेच्या दिव्यांनी औक्षण करून त्यांची छान पूजा केली जाते. तर खूप सोपी आणि खूप छान अशी पूजा असते ही. ते चित्र माझ्या डोळ्यात लहानपणचं आहेच की आई जेव्हा अशी पूजा करायची, तो देव्हारा आणि ते हे असे सगळे दिवे लावलेले, ती फक्त कणकेचे दिवे करत नव्हती, तर ती छानपैकी पुऱ्या करायची आणि छोट्या छोट्या फुलपात्रांमध्ये दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवून वरती छान फुलवाती तेलवाती असं करून ती करायची. खूप सुंदर देखावा असायचा तो देव्हाऱ्याजवळ असे सगळे दिवे लावलेला. तर तुम्ही यावर्षी नक्की या पद्धतीने असे कणकेचे दिवे करून बघा आणि मला कळवायला विसरू नका की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते आहे, आवडली आहे का? आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर जरूरच करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत या रेसिपी शेअर करा, व्हिडिओ शेअर करा आणि मला कमेंट करून कळवायला पण विसरू नका की ही रेसिपी तुम्ही करून बघितली का, हे सांगायला नक्की विसरू नका. तर बघा, अशा प्रकारे आपण ह्या भांड्यामध्ये हे वाफवून घेऊया. 10 मिनिटं आपल्याला फक्त वाफवायचं आणि हे बघा आपले दिवे तयार आहेत. एकदम सुरेख आकाराचे होतात, सुंदर चवीचे होतात आणि हा प्रसाद खूप छान लागतो. तर भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakaram.